बीड जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यामधून खळबळजनक माहिती समोर येते. व्हिडिओ व्हायरल होतोय सोशल मीडियावर आणि ज्या व्हिडिओमधून पोलीस कर्मचारी आणि मतदार आमने सामने आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. पोलीस कर्मचाऱ्यांकडून मतदारांना एक नंबर बटन दाबा असं सांगण्यात येत होतं, असा आरोप तेथील ग्रामस्थांनी केलेला आहे आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना आवाहन केलं आहे का नाही याबद्दलची ठोस माहिती समोर आलेली नाही. मात्र ग्रामस्थ, मतदार आणि पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये बाचाबाची झाल्याचं आणि त्यांच्यामध्ये बाचाबाची होत असल्याचं व्हिडिओमध्ये आपल्याला दिसून येत आहे. कर्मचाऱ्यांवर आरोप लावला जातोय की तुम्ही एक नंबरचं बटन दाबायला का सांगितलं, असं तेथील मतदार म्हणत आहेत. काय नेमका प्रकार आहे हे अद्याप समजू शकलेलं नाही.
मला तुम्ही काय म्हणला, बाहेर हो तू, तू बाहेर हो म्हणला मला. मला शासकीय काम.
हा साहेब, हे, हे, हा.
फोन लावा.
लावा. हा, नाव नाव टाका तुमचं नाव.
तुम्ही मतदान का बंद करा म्हणले आणि मला म्हणले बाहेर हो म्हणून.
हा, एक नंबर, एक नंबर हाना सांगता तुम्ही.
तुम्ही हात लावला माझ्या अंगाला, तुम्ही माझ्या अंगाला हात लावला.
हात हात नाही लावला, अजिबात हात नाही लावला, अजिबात हात नाही. तुम्ही सांगतात का एक नंबर हाणाचा? एक नाही नाही, एक नंबर हाणाचा तुम्ही सांगतात का साहेब आम्हाला?
पोलीसवाले मतदाराला मतदान
काय खोटं बोलायचं ते बोला, काय खोटं बोलायचं ते बोल, मला काही फरक नाही पडत.
तुम्ही तुम्ही खोटे नाही. हा हाय हाय हाय, तुम्ही अजिबात सांगत नाही.
म्हाताराला मतदान करून पोलीसवाले म्हाताराला मतदान करून द्यायनात.
सगळं होईल.
सगळं तुमचं आहे.
सगळी माझी शूटिंग पहिल्यापासून चालू आहे, तुम्ही आता चालू केली.
शंभर टक्के असू द्या, असू द्या, असू द्या. तुम्ही आमचे मोबाईल पहिले तीनशे शंभर मीटरच्या बाहेर काढ लावले तर
म्हातार भूत माहित नाही सरला, तरी सुद्धा या आतमध्ये जाऊन द्या म्हणले.
काही सामान नाही. अहो फक्त जातीवाद आहे तुमचा.
तुम्ही काही खोटं बोला, मला काही नाही फरक पडत. तुम्ही मॉब जमा करा, मॉब जमा करा, मला काही प्रॉब्लेम
नाही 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 नाही.
तुम्ही खोटं बोला लागले.
नाही.
तुम्ही नंबर पोलीसवाले असताना मतदानाचा नंबर सांगा लागले.
हा मला काय म्हणतो बाहेर हो म्हणून.
तुम्ही तुम्ही नंबर सांगा लागले, नंबर खोटं तुम्ही बोला लागले.
अहो काही खोटं बोला तुम्ही, तुम्ही काही खोटं बोला, मला काही नाही फरक पडत. तुमच्या इथं कसलं मतदान आहे ते पण मला माहित नाही.
साहेब, आमचे वादच नाही ना राव, तुम्ही वाद घाला लागले.
तुम्ही देणं घेणं नाही, तुमच्याशी देणं घेणं नाही.
उमेदवाराचा पोलीसवाले उमेदवाराचा क्रमांक सांगा लागले.
तुम्ही मला बाहेर जायला सांगितलं इथून, बाहेर हो म्हणून.
प्युअर जातीवाद चालू आहे तुमचा.
माझ्याकडे लाखो शूटिंग आहे.
माहित नाही, राजरोज चालले.
तुम्ही काय म्हणले मला बाहेर हो तू, मला तुम्ही बाहेर हो म्हणून सांगितलं.
काय काय काय
हा साहेब दोन मिनिटं काय ना, मला काय नाही, मी आता काही नाही करणार, फक्त गुन्हा दाखल करेन, नंतर करेल काय करायचं नंतर सगळं करेल.
बाहेर व्हा सांगितलंच नाही तुम्हाला, कोणीच बोललं नाही. साहेब, ऐका ना.
काहीच नाही. इथं हे वन साइड होणार, वन साइड. हे गाव वन साइड होणार.
अरे मग करा ना, आमचं काही अडचण नाही, आम्हाला काही नाही, आमचे फक्त शंभर मीटर येऊ नका.
करा तुम्ही, असे ऍडजस्ट करू नका. वन साइड होणार, शंभर मीटरच्या आत नाहीत आम्ही.
अरे खोटं व्हायला, मतदान चालू राहून दे.
हे काय?
हे खोटं मतदान चालू राहून दे.
फोन लावला का?
चला तुम्ही.
ए फोन लावला का?
काय लाव फोन, येऊ दे.
मतदान करायचं नाही आम्हाला, बस का बंद.
मतदान बंद करून टाका ते.
सगळं या साहेबांनी केलं, या साहेबांनी जातीवाद केला इथं.
कोणत्या साहेबांनी?
या पवार साहेब.
पवार साहेबाचा जातीवाद आहे. येऊ बोला, तुमचं काय म्हणणे? तुम्ही केलं हे सगळं सुरळीत चालू असताना तुम्ही केलं.
नाही नाही, असू दे ना.
बोला काहीतरी, बोला साहेब तुम्ही.
तुम्हाला तिथून सांगता बाहेर हो म्हणून.
अरे मतदान बंद नका होऊन दे, मतदान चालू राहून दे.
मतदान करायला माणसाला आल्याशिवाय काय काम यांचं? यांनी समजून सांगायला पाहिजे ना.
सगळं करतो, दमानी घ्या, दमानी घ्या जरा. बाबा मतदान करायला जावा तुमचं तुमचं आतमध्ये, बाकीच्यांनी जावा.